भजी बनवते मी छान अशी चुलीवरचे गरमागरम. त्याच्यासाठी कांदा, मिरची, अजून कोथिंबीर असं भिजवून घेतलं आहे पीठ. तांदळाच्या पापड्या तळलेल्या आहेत. आत्याचं चालू आहे पीठ चांगलं असं मळायचं काम. पुरणपोळी बनवायची आहे. पुरण वगैरे तयारी झालेली आहे. आणि इकडे मी तळती आहे गरमागरम भजी. पापड्या हे झालेले आहेत तळून. तर आधी म्हटलं भजी तळून घ्याव्या, मग पोळ्यानंतर बनवता येतात. कारण मला जायचं आहे दवाखान्यात गणेशला घेऊन, कारण त्याची बिघडलेली आहे तब्येत. म्हणलं मग आधीच आत्ताच जाऊन यावं. आमटी पण बनवून घेतली. म्हणलं आलं की मग पोळ्या बनवता येतील, जाताना ही तयारी करून जावं. मग गरमागरम आलं की पोळ्या बनवल्या की जेवायला बसता येतं. मग दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरने गणेशला दिलं इंजेक्शन, वाफ घ्यायला सांगितली. खोकला लागलेला आहे थोडा, सगळ्याला सर्दी खोकला साथ अशी चालू आहे. तो म्हणतो की शाळेत सगळ्याला सर्दी झालेली आहे. मग अशी त्याला वाफ घ्यायला सांगितली, वाफ घेतली. मग घरी आलो. मग परत रिटर्न मी बनवायला लागले पुरणाच्या पोळ्या. आत्याने मला पटपट असं पुरण वगैरे भरून दिलं. मग मी लाटल्या, छान अशा भाजून घेतल्या. हे बघा, पीठ भिजलं की पुरणपोळी खूप छान होती. भरपूर वेळ गव्हाचं पीठ भिजवून ठेवलं होतं. मी यात काय मैदा घालत नाही, फक्त गव्हाचं पीठ, कारण मैद्याच्या आमच्यात कोणाला आवडत नाहीत पोळ्या. हे बघा, छान अशी मस्त चुलीवरची पुरणपोळी फुगलेली आहे. तर आज असा बेत होता पुरणपोळीचा. तर कशी वाटली पुरणपोळी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या छान असा चुलीवरचा पुरणपोळीचा स्वयंपाक जेवायला. आलो दवाखान्यातनं, बनवल्या पटपट पोळ्या, त्याला पण गोळ्या वगैरे दिल्या खायला आणि दिलं थोडंसं जेवायला, कारण त्याला भजी वगैरे डॉक्टर बोलले तेलकट देऊ नका. मग थोडीशी पुरणपोळी खाल्ली त्याने, कारण आजारी असल्यामुळे काय जेवण पण त्याला हे नव्हतं, चव नव्हती तोंडाला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.